ताराराणी ब्रिगेडच्या वतीने पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन दिन केला साजरा. खोपोली प्रतिनिधी. बहीण भावांच्या नात्याचा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन. चोवीस तास कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपले कर्तव्य बजावणारे पोलीस बांधवांप्रती सन्मान व्यक्त करण्याच्या सद्भावनेतून ताराराणी ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी यांच्या वतीने खोपोली पोलीस अधिकारी, कर्मचारी बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन दिन साजरा केला. तसेच ताराराणी ब्रिगेडच्या वतीने हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांना राखी बांधून तोंड गोड करत हेल्मेट वापरण्याची विनंती करत हेल्मेट वापरण्याबाबतचा सामाजिक संदेश देणारा स्टिकर दुचाकीवर लावण्यात आला. ताराराणी ब्रिगेडच्या वतीने मागील दहा वर्षांपासून वरील सामाजिक उपक्रम राबविला जात आहे. वरील कार्यक्रमासाठी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे, उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, रायगड जिल्हाध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, खालापूर तालुका अध्यक्षा किशोरी चेउलकर, खोपोली शहर उपाध्यक्षा वर्षा वडजे, सचिव सुखदा बने, कार्याध्यक्षा मनीषा नरंगळे, सदस्य सुनंदा कोहोक आदी उपस्थितीत होत्या.